मला मला
पाच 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 मोजा.
गार पाणी घे.
मामा, त्यांनी मोठे आहेत हो.
नाही नाही, तुम्हाला म्हणालो वाघ. हा, त्यांना नाही. तुम्हाला म्हणालो.
पाच पाच लागला करायला काय?
हम्म. सावकाश करा, फोकू देऊ नका.
हा.
असलाच पाहिजे.
भारी आहे का?
असलाच पाहिजे पाहुणा.
मस्त आहे पाहुणा.
रात्री पाहुणे पाहुणे कॅमेरे बघितले ना ह्याच्यावर? ह्याच्यावर बघितले आम्ही.
हा?
टीव्हीवर बघितले.
तुमचं वय किती?
माझं?
हा.
माझं तसं शाळेच्या दाखल्यावर मी तर 58 आहे.
58?
हा, आणि आधार कार्डावर 78 केलं.
अष्ट मग आधार कार्डवर खरं आहे म्हणायचं. नाही नाही, 58 खोटा या. तुम्ही देशी खाल्ले त्यामुळे तुमचं शरीर काटक आहे. हाय का? एकदम काटक आहे तुमचं शरीर. आता या माणसाचं हाय का तसं?
हे
हा ब्रेड खाऊन.
अजून सुद्धा 4 किलोमीटर म्हशी पळवत जातो आणि पळवत आणतो चालू.
अहो, देशी खाल्ले तुम्ही, आता देशी बघायला भेटत नाही. खरं आहे का नाही?
दोन दोन.
अहो, जरा गीत बीत म्हणा की शिदोरी बाहेर काढताना.
बनवताना.
हो दे की एक झलक.
बनवताना.
नको, रडल तो.
पोरं म्हणत असतील, यायला काय आणलंय आज हे?
तो तिकडेच गेली.
आणू काय कोपऱ्यात ध्यान राखली.
आणू मामीच्या रुपाला सांभाळायला.
आणूला सगळ्या आणूला सगळ्यांनी येर गाठलंय ना.
मोजू लागले की घ्या बाहेर पुढं.
बंद करते.
चालू नाही.
बंद बंद कर.
बसव. हाय हाय हाय, चालू हाय रोज.
तुम्ही उभे तर आम्हाला बसायला येईल.
बरं बरं, बसा की, बसा.
बस ना, मला खूप चिडचिड होते.
बसा आता काय.
बसा रे बाबा अण्णा.
बसा बसा.
बसा बसा.
पान सुपारी आणि ती वाट.
पान सुपारी.
भात पण आहे बघा तिथे.
सुपारी आहे की आपली फोडलेली आणि
घेतली ती.
टाकली नाही. शिदुरवरची द्यायची का ती?
हा, हे द्या.
ती द्या. आता ती बारीक सुपारी हॅलो गिरवली. फोडलेली आहे. ती द्या, ती द्यायची का? त्यांनी द्या.
फोडून पानावर तुकडा तुकडा देतात ना, त्यात पण खायला देतात.
फोडलेली आहे.
काय नको तुमच्या.
दाजीने आणल्यावर
पान सुपारी देतात, फोडलेली देतात.
ते पडदा.
कुठे ठेवलंय बाई?
हे पण ते
बाहेर आणि कुठं आहे सुपारी?
तुटत काय ते?
पान सुपारी आणली.
खाली.
हा, आणलंय आणलंय, माझ्या समोर आणलंय.
नाही.
पान सुपारी.
आणली सकाळी.
अंकल पाणी
बाहेर.
नाही.
ए माय कमाऊ.
हे काय ह्याच्यातच ठेवली की एक एक दोन दोन.
ए माय कमाऊ. सांगते का पडले
हे असं पान ठेवा ना, असं ठेवा.
म्हणून मी तुला बोललो ना,
हा.
खाली
म्हणून मी तुला काल बोललो, आम्ही तिला घेतो.
दिली असेल आहे.
नाही नाही दिली.
दुसऱ्या ताटात
सानू, ए सानू, पाणी दे ना मावशी.
असं देतात म्हणतात.
त्या तिथं बाहेर द्यायचे देऊ दे आपण.
हो मम्मी, तुकडा सुपारी सापडली बघ.
द्या.
द्या अक्का जवळ दे.
हा.
ठीक आहे.
त्यांना चला माझ्या हातात.
तुकडा सुपारी.
एक सुधरे, दोन
हे
दिली का?
खवा आणि एक सुपारी तुकडा.
अखंड ठेवायला.
देता
द्या इकडं, मी देते. देऊ का एक एक?
हा, शिदोरी दे की एक एक. कुणाला देऊ?
विचारू द्या तुमच्या हातात.
बरं, ठीक आहे.
एक एक शिदोरी पान ताईला द्या.
हा हा.
ताई कुठे गेली? आंटीला बोलू इकडं.
ए बाळा, ए
पान
अक्का
पोरी.
अक्का.
आणटी हे घे.
एक एकच दे. तुमचं कसं आहे?
ए बाई, आमचं तसं ए बाई.
जे आहे ते रिवाज आलेले. हा, तेच तर.
ए.
पाहुणी बाईला द्या.
दिली की
पान सुपारी द्या ना. गडबड आहे त्यांची.
लांब जायचंय पाहुणे.
मग काय?
हा, थांबा ती बघून त्या पान.
यांना दिली नाही. हा, द्या.
हा, झालं.
ए, तुझ्या आजीच्या हातात दे.
अजून कोण राहिलं?
लेकरांना द्यायची हा, लेकरं कोण
एका
ए, ए
खाते?
हा, पाहुणे आहेत माझ्याकडे पण भाच्या आहेत चार.
ए धर. ए पोरे.
हा, असे सुट्टीला आले.
सरका.
ए पोरे, तुला देऊ का?
हा, या या या.
ए तम्मा.
पोरं
त्याला द्या. तुमची स्वानंदी कुठे आहे?
आवर होऊ द्या मग.
सरक सरक
घे बाळा.
घ्या, खावा.
सरका.
अहो, मी दिले तुमच्या जवळ ठेवा म्हणून.
तू घेतली का?
घेतली घेतली, भाभी जवळ दिली की गोड म्हणून.
या.
आता
सरस्वती बाजूला.
पाहुणीला दिला हो.
देऊ का आधी?
पाहुणीला दिली, शिदोरी नाही दिली पाहुणी.
दिली की, दिली की मी. घेऊ का इकडं आधी?
हा, घ्या.
सावकाश घ्या. एक एक घ्यायला.
नाही नाही नाही.
बघू तिकडे मी त्याला त्यांना द्यावं लागतं.
मला
देऊ की बरं, पण आपण द्यावं लागतं त्यांना.
तसं नसतंय ते, म्हणजे नवरीला एक आणि वरमाई, म्हणजे वरमाईला आणि वरमाईच्या जावा असं असतं आमच्या इकडे.
मग किती आहे की तुम्ही ह्या तुम्ही म्हणताल मला काय माहिती आहे पाहुणे बाई. त्यांच्या जर ह्या जावा आहे त्या वरमाई सुद्धा चौघी जण आणि नवरी म्हणजे पाच आहे ती का?
चार आहे आईला कशी तर होती. नवरीला आहे का नाही काय माहित नाही. नाही, नवरीला आहे वाटी भरतात, फक्त नारळ असतो वरती.
नवरीचं काय नसतंय आहे का? चौघी जावाला नवरीच्या.
जावा.
हा, जावा. ठीक आहे, तुला मी विचारलं.
नवरीला फक्त नारळालाच वाटी भरतात.
हा.
बरोबर आहे, ज्याच्याचा मान त्याला बरोबर.
हा, ज्याचा मान ज्याच्या त्याला असतो. माझी राहू दे आता, मी कुठे घेऊन जायचे.
मामी. आता त्यांचं काय?
आई आई सोड. बाबा तिकडे घे, राहू द्या तिकडे घे.
घे ते ओढू लागतो.
बरोबर बरं खरं.
राहू दे. अजून थोडं घे. त्या पायाचं तिकडे चूक पूजाचं. हा, राहू दे. बसा याच्यावर.
ताई बसा ना वर, ताई ताई वर बसा की.
त्यांचं अजून कोण आहे बाबा?
चुलते नाही
नाही आहेत ना तुमच्या, म्हणजे आजी, आई आणि आजी. त्यांचे दोनच आहेत, आई आणि आजी.
तुम्ही खाते मामा सुपारी?
खाते खाते पान मामा खाते.
पान खात नाही तुम्ही?
खाणार घेऊन टाकतो.
हाय समज आणलं खाते थोड्या वेळानं खाऊ म्हणजे जेवण करू.
पाहुणे मी सोलापूरचा आहे, बाणेगाव, उत्तर तालुक्यातला.
तुम्ही काय सोलापूर?
सोलापूर.
आपण एका ह्याच्यात जवळजवळ झालो म्हणाय. सोलापुरी झालो एवढं की तुम्ही इकडं पुण्याला आला ना, आम्ही तिकडंच थांबलोय. तुम्ही जरा हायवेने आला, आम्ही दगडा तोंड्यात थांबले तिकडं. एवढाच फरक आहे हा.
हा.
खरा आहे का नाही? पण बरा आहे इकडं माळान बरं का आपलं इकडं सिटीत बरं आहे.
आहे आपलं आपलं रान आहे, कुठं ऐकत दम नाही.
शेत उकाडतं या.
हे अजिबात दम नाही ना. काल वर्षाचा दिवस गेला गेला.
आपला भाई ऐकत नाही हा.
आहे कधीच ऐकत नाही.
चार म्हशी सोडली आपल्या, काठी एक घेतली माग, आपलं पाण्याची बाटली, आपली पिशवी एक घेतली का निघाला गाडी डुलत आपला.
हा निवांत. दिवस दिवस गेल्याला कळत नाही. अजून सांजपर्यंत आले कोंबड्या कुत्रे लेकरं धारा काढायचे, आंबणी ठेवायची, गाडीला कॅन्डा अडकवायची, दूध घालायचं, अजून माघारी यायचं. ते कसं ऐकत.
नाही नाही, बरं आहे, बरं आहे.
हा.
दिला का प्यायला?